पाहता पाहता डिसेंबर महिना संपला. एक वर्ष कसं गेलं हे कळलेच नाही. असो, ते संपणारच. आपण या वर्षात महाराष्ट्र माझा न्यूज परिवाराच्या सुखदुःखात उभे राहिलात, त्याबद्दल महाराष्ट्र माझा न्यूज परिवार सर्व प्रेक्षकांचे आभारी आहे. यापुढेही असेच आयुष्यभर महाराष्ट्र माझा न्यूज परिवारावर आपले प्रेम असू द्या. ह्याच आपणास व आपल्या परिवारास येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. महाराष्ट्र माझा न्यूज परिवाराच्या सर्व प्रेक्षकांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या महाराष्ट्र माझा न्यूज परिवारातर्फे लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जनार्दन गायकवाड, मुख्य संपादक, उपसंपादक भैयासाहेब कटारे, ॲडव्होकेट श्री मिलिंद मोरे सर, कायदेशीर सल्लागार, तांत्रिक विभाग कुमारी जयश्री गायकवाड, कळवण तालुका प्रतिनिधी श्री भगवान खरे, लातूर तालुका प्रतिनिधी श्री बाळकृष्ण कदम, हिंगोली तालुका प्रतिनिधी श्रीहरी अंभोरे, निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे, नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड, सनी गायकवाड, छायाचित्र विभाग संजय मिश्रा, दौंड प्रतिनिधी भागीरथ अतकरी, इगतपुरी प्रतिनिधी, तसेच सर्व महाराष्ट्र माझा न्यूज परिवार.